मित्रांनो, मी कुणीही न केलेले, कुठल्याही प्रिंट, इलेक्ट्रॉनिक किंवा सोशल मीडियावर न आलेले असे तीन गौप्यस्फोट केले. ज्या दिवशी मी ते बातम्या दिल्या किंवा ती बात तुमच्यापर्यंत पोहोचवली त्या दिवशी कुठल्याही प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियावर त्याची गंधवार्ता सुद्धा नव्हती. पण माझे सोर्सेस तुम्हाला माहिती आहेत की भाग्यवान आहे मी की मला असे सोर्सेस आहेत माझ्याकडे की ज्याच्यामुळे मला काही गोष्टी घडवता पण येतात, घडवता पण येतात आणि काही गोष्टी बिघडवता पण येतात आणि काही गोष्टी मी लोकांसमोर आणू शकतो ज्याचा लोक विचार करू शकतात, तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, ज्या दिवशी भाऊ तोरसेकरचा व्हिडिओ आला माझ्या व्हिडिओच्या संदर्भात आणि त्यांनी सांगितलं की मामू या एका मुद्द्यावर मराठ्यांमधला, मराठी माणसामधला जो हिंदुत्ववादी मराठी आहे तो उद्धव आणि राजबरोबर जाणार नाही, त्यांनी ग्वाही दिली. जसा त्याचा व्हिडिओ आला मी संजयला सांगितलं की हा बघ भाऊचा व्हिडिओ, भाऊंनी तुला इशारा दिलेला आहे, सूचना केलेली आहे इनडायरेक्टली की तुम्ही मामू विषय सोडा, हिंदुत्वाकडे या, कडवया प्रखर अशा हिंदुत्वाकडे या. मराठी आणि हिंदुत्व हा तुमचा मही, मामू नाही मही, हा तुमचा अजेंडा असला पाहिजे, हा तुमचा कार्यक्रम असला पाहिजे, ही तुमची ब्ल्यूप्रिंट असली पाहिजे, या मुद्द्यावर भर द्या. विदिन ट्वेंटी फोर आवर्स उद्धवशी बोलणं झालं, राजशी बोलणं झालं, संजय, राज, उद्धव यांनी निर्णय घेतला आणि मुसलमान हा विषय पूर्णपणे बाजूला टाकून नावापुरता, औषधापुरता, औषधापुरता अगदीच ओव्हरनाईट येणे म्हणून त्यांनी हिंदुत्व आणि तेही प्रकार लगेच अठ्ठेचाळीस तासामध्ये मार्मिकला आणि सामना, सामनाला तर अग्रलेखच लिहिला, आम्हाला हिंदुत्व शिकू नका, खरं हिंदुत्व आमचंच आहे. अठ्ठेचाळीस तासात मी गौप्यस्फोट. भाऊचे तर मी शतशः आभार आहे की मुंबईमध्ये जर आणखीन एक धक्कादायक गौप्यस्फोट माझ्याकडे आहे, तो केल्यानंतर तुम्ही विचलित व्हाल कदाचित, जर तुम्ही भाजपचे आणि एकनाथजी शिंदेचे समर्थक असाल तर विचलित व्हाल, असा गौप्यस्फोट आहे आता माझ्याकडे. पण तरी देखील तुम्ही त्या दिवशी मनातल्या मनात म्हणाल असाल की अनिल थत्ते नावाचा एक पत्रकार भाऊ तोरसेकर व्हिडिओ करतो काय आणि संपूर्ण शिवसेना आणि राजची नीती बदलून जाते आणि मामूच्या जागी मही, मराठी माणूस आणि हिंदुत्व, बरोबर. मित्रांनो, मी आणखी एक गौप्यस्फोट तुमच्यापाशी केला होता. आणखी एक गौप्यस्फोट केला, कालच केला होता की जेवढे बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक आहेत, जेवढे निवडून आलेले नगरसेवक आहेत, आता या एकोणतीस महापालिका निवडणुकांच्या संदर्भात बोलतोय, मागच्या नगरपालिका नगर परिषद नाही, त्या सगळ्यांची निवडणुकीची घोषणा, विजयाची घोषणा होणार नाही. इतकंच नव्हे तर मी काल माझी हेडिंग होती की जनहित याचिका दाखल होणार आहे. जे लोक जनहित याचिका दाखल करणार आहेत अशी एक पाच माणसं मला माहिती आहेत. माझं भाग्य बघा की त्या पाच पैकी पाचही लोकांनी माझ्याशी संपर्क साधला आणि ते म्हणाले की अनिलजी, आमची बातमी तुम्ही आज हेडलाईनला घ्या, आम्ही फक्त तुमच्याशी आधी बोलतोय, कारण तुम्ही अशा बातम्या गौप्यस्फोट केलेल्या आहेत की आम्ही जनहित याचिका घेऊन याच्यावर स्टे घेणार आहोत. हे सगळे बिनविरोध जे निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये नोटा, काल नेनेंनी तुम्हाला ते समजावूनही सांगितलं, मी नेन्यांना म्हटलं की हा विषय समजावून सांगा की जनहित याचिका कशी टिकणार आहे कोर्टात, कशी दाखल करून घेतली जाणार आहे आणि स्टे मिळणार आहे. नेन्यांशी बोललो, नेन्यांनी काल तुम्हाला समजावून सांगितलं, समजावून सांगितलं की हे कसं बेकायदेशीर आहे बिनविरोध जाहीर करणं, बरोबर आहे. तोही गौप्यस्फोट माझाच होता. याच्या आधी एक गौप्यस्फोट केला, पण योगायोग असा की तो सगळीकडे आला, त्यामुळे त्याचं विशेष असं मी क्रेडिट घेत नाही. आणि तो होता की फडणवीस आणि यांनीच ठरवलेलं आहे अजितदादांनी की त्यांनी एकमेकाविरुद्ध बोलायचं, एकमेकाविरुद्ध प्रचार करायचा आणि मुसलमान मतं जी आहेत जी काँग्रेसकडे जातील, उबाठाकडे आता जाणार नाहीत, त्याला आता हिंदुत्वाचा अजेंडा घेतला त्यांनी, पण काँग्रेसकडे जातील ती तोडायची आणि ती तोडण्याकरता अजितदादांनी शिवीगाडीपर्यंत जायचं, भाजपवर आरोप करायचे, मी आणि भाजपा वेगळे आहेत हे सिद्ध करायचं. हे पण मी बोललो, आता सगळेच बोलतात, त्यामुळे मी त्याचं क्रेडिट घेत नाही घेत नाही फारसं. पण आणखीन मी एक सांगितलं होतं की बंडखोरीचं प्रचंड पीक येईल, तुम्ही कधी विचार नाही करू शकणार इतकं येईल आणि ते भाजपमध्ये पण येईल आणि सगळ्याच पक्षात येईल. झालं. दुसरं मी एक सांगितलं होतं की मतदारांचा भाव हा यावेळेला पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार आहे आणि उमेदवारांचा खर्च निवडणूक काय काय सांगतो, एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी, पंचवीस कोटी, पन्नास कोटीपर्यंत जातोय एका वॉर्डात, म्हणजे चार जणांचे वॉर्ड आहेत बाहेर मुंबईमध्ये एक एक वॉर्ड. हे पण मी बोललो होतो. तुम्ही माझ्या गोष्टी गांभीर्याने घ्या मित्रांनो, गांभीर्याने घ्या. आज मी एक फार मोठं विधान करतो मित्रांनो, नेने सरही मला सांगत होते, ते अभ्यास करतात, सर्वे करतात आणि अगदी बूथ लेवलपर्यंत त्यांचं एक मोठं जाळ आहे. असं त्यांनी डिस्क्लोज करायला खरं मला मनाई केली, पण आत्ता ते नाहीत म्हणून सांगतो की जवळजवळ शे दोनशे माणसं पूर्ण वेळ पगारी त्यांची सर्वे करतात निरनिराळ्या ठिकाणी, त्याचे रिपोर्ट त्या त्या पक्षांना पण देतात, पक्षांना देतात की तुमचं इथे बळ आहे, इथे नाही आहे, इथे इतकं कमी आहे. फार मार्गदर्शक असे करतात. त्यांच्या संदर्भामध्ये त्यांचा जो रिपोर्ट होता, जो मी आधी कोट केला तुम्हाला आणि त्यांनी पण सांगितलं होतं की भारतीय जनता पक्ष आणि शिंदे युती ही एकतर्फी निघून जाईल, म्हणजे दोनशे सत्तावीस पैकी एकशे तीस ते एकशे पन्नास. आता अधिकृत ते काय त्यांचा सर्वे चालू असतो, आता काय करेक्शन आज येणार आहेत, आता थोड्या वेळाने सांगतील तुम्हाला काही करेक्शन, दर दोन चार दिवसांनी ते नवीन करेक्शन पण सांगतील. पण आता या क्षणाला माझ्याकडे जी धक्कादायक बातमी आहे ती अशी आहे की मुसलमानांना सोडलं, काँग्रेसला सोडलं, sharad pawar आणि अजितदादा एकत्र आले. काय काय फॅक्टर सांगतोय बघा. मुंबईमधल्या मराठी माणसाला अमित शहा आणि मोदी यांची भीती घालण्यात उद्धव ठाकरे यशस्वी झाले. अदानी आणि अंबानी हा मुद्दा देखील बऱ्यापैकी त्यांनी चालवून ते कसे मुंबईत हडप करतायत आणि हे सरकार कसं त्यांचं मांडलिक सरकार आहे हे लोकांच्या मनावर, मराठी माणसांच्या मनावर बिंबवण्यात ते यशस्वी झाले. आणि त्याहीपेक्षा ही निर्वाणीची वेळ आहे मराठी माणसाला जर मुंबईत अस्तित्व टिकवायचं असेल तर हाही मुद्दा गळी उतरवण्यात यशस्वी झाल्यामुळे जे मला तर नेनेने असं सांगितलं होतं की मनसेला मोठ्या मुश्किलीने मुंबईमध्ये दोन तीनच जागा मिळणार आहेत, पण त्यांना आत्ताच असं बोललं तर ते नाराज होतील, थोडं आम्ही दोन तीन वेळी तीन ते पाच त्यांना आहे असं म्हणतो. किती मुंबईत दोनशे सत्तावीस पैकी तीन ते पाच. आणि शिवसेनेला त्यांनी असं सांगितलं मला की साधारणतः चाळीस पन्नास साठ एवढ्या दरम्यान जागा मिळतील मॅक्झिमम. म्हणजे आता तर काल तर ते मला म्हणाले की अनिलजी परिस्थिती मला जी वाटते त्याच्यावरून मनसे आणि शिवसेना उबाठा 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 मिळून पन्नासच्या आटपतील दोनशे सत्तावीस पैकी, म्हणजे एकशे साठ सत्तर पर्यंत हे जात हे जातील अजितदादा आणि हे थोडे एक दहा पंधरा पर्यंत जातील फार तर. Whatever it is. आज माझ्याकडे धक्कादायक बातमी आणि ही मी काही महत्त्वाच्या लोकांशी बोललो, ती आत्ताच मला मिळाली आहे, अजून त्याच्यावर इतर लोकांशी बोलेन मी, पण तुमच्यापर्यंत ती आता पोहोचवतोय. ती म्हणजे मुंबईतल्या नव्वद टक्के नव्वद टक्के नव्वद टक्के हो शंभर टक्के नाही, नव्वद टक्के प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियानी आणि यूट्यूब चॅनल्सनी परस्पर संगनमतानी सहमतीनी गाठमेट करून किंवा अलग अलगपणे असा निर्णय घेतलेला आहे की या पुढला संपूर्ण प्रचाराची धुरा उद्धव राज काय करतात ते करतील तर नाही करतील, पण मराठी प्रिंट इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडिया उद्धव आणि राजच्या मागे उभा राहील, त्यांना मोठं करील. आणि मुंबईमध्ये उद्धव आणि राज यांचा दारुण पराभव जो आज होतोय तो तेवढा दारुण होणार नाही आणि कदाचित ते भाजप आणि शिंदे सेनेच्या जवळजवळ गेल्या वेळेस चौऱ्याऐंशी ब्याऐंशी झालं, यावेळेला उलट होईल कदाचित की यांच्याकडे शंभर येतील, यांच्याकडे ऐंशी नव्वद येतील, इतकी स्थिती आणायची असा निर्णय घेतलाय. तुम्हाला मराठी मीडिया आजपासून पूर्णपणे उद्धव राजच्या मागे उभा राहिलेला, फडणवीसांच्या विरुद्ध, शिंदेच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध आणि शिवसेना विरुद्ध उभा राहिलेला दिसेल. पुरावा लगेच बघायला सुरुवात करा. आणि त्याच्यापेक्षा आणखीन एक गोष्ट आहे, पण ती मला एलेबरेट नंतर करतो, ती म्हणजे या वेळेला मुंबई महापालिकेवर काय फडकणार झेंडा हे ना फडणवीस ठरवणार, ना शिंदे, ना उद्धव, ना राज, अपक्ष ठरवणार. पण तो मोठा मुद्दा आहे, नंतर घेतो. धन्यवाद.